राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गटाच्या वतीनं मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट रोजी महायुतीच्या काळ्या कारनाम्यांचा आलेख मांडून भ्रष्टाचाराची दहीहंडी फोडून निषेध व्यक्त करण्यात आले. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष गजानन शेलार यांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या काळ्या कारनाम्यांची उजळणी मांडण्यात आली. यात बदलापूर येथील निंदनीय घटना, शेतकरी आत्महत्या, हिट अँड रन प्रकरण, आदिवासी समाजाकडे दुर्लक्ष, आरक्षणाच्या नावाखाली राजकीय खेळी, शिष्यवृत्ती रखडले, पेपरफुटी घोटाळे, रुग्णालयातील मृत्यूकांड, आरक्षणाच्या नावाखाली राजकीय खेळी, पेपरफुटी घोटाळे, बेपत्ता महिला तसंच मुलींवर बलात्कार, महाराष्ट्रातील बेरोजगारी यासह अनेक ज्वलंत प्रश्न असताना हे खोके सरकार डोळे झाकून पक्ष फोडाफोडीच्या मागे लागलेला आहे, असा आरोप शहर जिल्हाध्यक्ष गजानन शेलार यांनी केला.
शरद पवार गटाच्या वतीनं या ठिकाणी नाशिक रोड विभाग, नाशिक शहर राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. खरं तर या ठिकाणावर तुम्ही बघितलं तर युतीच्या काळामध्ये जे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे, महायुतीच्या काळात काळे कारनामे, यांचे काळे कारनामे काही दिसलेले नाही. या ठिकाणी मुलांची शिष्यवृत्ती आहे, मुलांची शिष्यवृत्ती सुद्धा या ठिकाणी या लोकांनी दिलेली नाही. त्याचबरोबर तुम्ही जर का बघितलं असेल तर या ठिकाणी मुलांच्या शिष्यवृत्तीच्या बाबतीत बघा, या ठिकाणी पेपर फुटीचे का जे प्रोग्राम झालेले आहे, मग जेवढ्या परीक्षा घेतलेल्या आहे एका एजन्सीकडून परीक्षा घेतल्या जातात आणि त्याच्यामध्ये त्या एजन्सीच्या माध्यमातून पेपर फुटले जातात. अनेक हुशार विद्यार्थ्यांवर या माध्यमातून अन्याय होतो. शाळांचं खाजगीकरण काय म्हणजे शिक्षणाच्या बाबतीमध्ये सर्व शाळांचं खाजगीकरण करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी प्रायव्हेट या ठिकाणी विद्यापीठं काढण्यात आलेली आहे, त्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे. रुग्णांची सेवा ही म्हणजे जबाबदारी शासनाची असते, परंतु शासनाच्या जबाबदारीतून या ठिकाणावर मोठ्या प्रमाणामध्ये जे रुग्ण आहे ते रुग्ण मृत्युमुखी पडलेले, निष्काळजीपणा या ठिकाणी वशिल्यानी भरलेल्या डॉक्टरांमुळे झालेला आहे. या ठिकाणी जे औषधं खरेदी होती ती औषधं खरेदी सुद्धा चुकीच्या पद्धतीनं आणि भ्रष्ट भ्रष्टाचार होतो, निकृष्ट दर्जाचे औषधं या ठिकाणी दिले जातात, त्यामुळे अनेक ठिकाणी मृत्यूंचे तांडव या ठिकाणी ओढले गेलेले आहे.
या आंदोलनाचं आयोजन नाशिक रोड विभागाच्या वतीनं विभाग अध्यक्ष सचिन आहेर यांनी केलं होतं. याप्रसंगी शहर जिल्हा सरचिटणीस मुन्नाभाई अन्सारी, लक्ष्मण मंडाले, युवक अध्यक्ष समाधान कुठुळे, देवळाली विधानसभा अध्यक्ष अशोक पाळदे, नाशिक पूर्व विधानसभा अध्यक्ष अशोक पाटील मोगल, सरचिटणीस राजाभाऊ पवार, गणेश मोरे, डॉक्टर युवराज मुठाळ, संतोष गाडेकर, राजू जाधव, निवृत्ती पोरजे, दस्तगीर बाबा शेख, प्रवीण बैसाने, विशाल रिपोर्टे, निलेश जगताप, केतन सोनवणे, नामदेव गोपाल, गौतम पगारे, गौतम जगताप, अण्णा तोगरे, सुधाकर ओव्हळ, रवी चांदणे, विनोद रॉड्रिक्स, वसीम शेख, आबा सोनवणे, श्याम शिंदे, हर्षद शिंदे, सागर गायकवाड, दीपक थोरात, रमेश जोगदंड आदींसह राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.